उजगीर शहरात चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या शेजारी पडलेली सर्व घाण त्वरित स्वच्छ करून छोटासा पुतळा उभारून अभिवादन करण्यासाठी आंबेडकरवादी लोकांना व्यवस्था करून देण्याची विनंती बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार कांबळे यांनी प्रशासनाकडे केलेली आहे अभियानाचा प्रमुख संजय कुमार येत्या चौदा एप्रिलला ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्व जगामध्ये भारतामध्ये होते आणि उदगीरमध्ये किंवा होणार आहे विश्वरथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण लहान गेलं आहे मात्र चौदा एप्रिलला सर्व धर्माचे लोक त्या ठिकाणी बाबासाहेबांना कोटी कोटी येतात लहान लहानपणा मंडळ येतात वैभव येतात महिला येतात त्यांच्यासाठी नगरपालिकेने तात्पुरती व्यवस्था या ठिकाणी करावी त्या ठिकाणी आजूबाजूचा परिसर जे आहे ते मोठे मोठे गड्डू या ठिकाणी पडले तर थोडेच उत्तर गतवर्षीप्रमाणे या ठिकाणी बाबासाहेब येतात पूर्णाकडे पुतळा ठिकाणी एक दुसऱ्याने उभा करण्यात तेव्हा छोटासा पुतळा उभा करण्यात यावा ज्या गतवर्षी नगरपालिकेने व्यवस्था केली होती तशी व्यवस्था या ठिकाणी नगरपालिकेने पंडाल उड्या टाकून सर्व लोकांना सुविधा कशी होईल कारण ऊन फार वाढलेला आहे विसरून अभिव्यवस्था नेरकांना त्या ठिकाणी अभिवादन केल्या जाते कोटी कोटी प्रयोग करण्यासाठी असंख्य लोक त्या ठिकाणी येतात त्या दिवशी एक दिवस सुद्धा नगरपालिकेने एक कायमस्वरूपी व्यवस्था एक दिवसासाठी करावी अशी विनंती मी नगरपालिकेला करतो आम्ही बोलतो प्रशासन त्यांनी करून घ्यावा कारण विश्वात पुत्र बाबासाहेबांचा पुतळा हा उभारण्याचं काम लांबवर पडलाय तेवढ्या काम होणार नाही तेवढ्यापर्यंत मग नगरपालिकेने तात्पुरती व्यवस्था तेव्हा नागरिकांना करून द्यावी अशी मी त्यांना जाहीर आवाहन करतो एक विनंती करतो समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून जय भीम जय हिंद जय श्रीराव